नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
मायक्रो फायनान्स कंपन्या महिला समूह गटांना कर्ज देतात, परंतु कायदेशीर मार्गाने कर्ज वसुली न करता बेकायदेशीर सक्तीने, दहशतीने सार्वजनिक ठिकाणी अपमान करणे, शिवीगाळ करणे, मोबाईल काढून घेणे, मुलं काढून घेणे, सिलेंडर काढून घेणे, प्रसंगी एका महिलेने हप्ता भरला नाही तर संपूर्ण समूह गटातील महिलांना सदर महिलेवर दबाव आणून हप्ते, व्याज, दंड भरायला भाग पाडणे, त्यामुळे महिलांनी आत्महत्या केलेली आहेत. भविष्यात होणाऱ्या आत्महत्या थांबवण्याकरिता महिला आयोगाने हस्तक्षेप करावा अशी मागणी महिला कर्जमुक्ती अभियानाच्या व्यापक शिष्टमंडळामार्फत आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना सांगली दौऱ्यादरम्यान सादर केलं. यावेळी कर्जमुक्ती अभियानाने आत्महत्या करण्याच्या मानसिकतेमध्ये असलेल्या महिलांसोबत घेऊन परिस्थितीचे गांभीर्य लक्षात आणून दिले. अभियानाने आत्तापर्यंत विविध पोलीस स्टेशनला केलेल्या तक्रारी, पुरावे आयोगाला सादर केले. भविष्यकाळात महिलांवर चुकीच्या पद्धतीनं होणाऱ्या कर्ज वसुली संदर्भात चौकशी करून संबंधित विभागाला कडक सूचना देण्यात येतील असे आश्वासन शिष्टमंडळाला देण्यात आले. शिष्टमंडळाचे नेतृत्व महिला कर्जमुक्ती अभियानाच्या अध्यक्षा विजया लक्ष्मी विनोद कदम, मनीषा प्रमोद माळी, दीपाली चंद्रकांत माळी, शुभांगी कोळी, शरीफा मुल्ला, मुस्कान मुल्ला, शबाना मुलानी, भारती बने, सुमन माने यांनी केले.